आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता आपण पाहतोय जिल्हा परिषद मतदारसंघाचं विश्लेषण. आज पाहणार आहोत आपण अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे पाचगाव. करवीर तालुक्यातील पाचगाव मतदारसंघ म्हणजे अनेक वर्षे ज्या महाडिक आणि पाटील गटाच्या वादामुळं कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात गाजतोय. जे माजी आमदार महादेवराव महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यात वाद बरीच वर्षे धुमसला. त्यानंतर आमदार सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्यात वाद सुरू झाला, यांच्यात गटातटाचं राजकारण सुरू झालं. अमल महाडिक ऋतुराज पाटील यांच्यापर्यंत ते पोहोचलं. म्हणजे एकूणच महाडिक आणि पाटील या वादात पाचगाव मतदारसंघात राजकारण तापल्यामुळं या मतदारसंघाकडं नेहमीच वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जातं. कारण या मतदारसंघात प्रतिष्ठा आत्ता पणाला लागणार आहे ते म्हणजे पाटील आणि महाडिक घराण्याचं या दोन नेत्यांचं. यामध्ये पाटीलमध्ये सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील या दोघांचं आहे आणि दुसरीकडं महाडिक गटाच्या वतीनं म्हणजे खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक या सगळ्यांची प्रतिष्ठा या मतदारसंघामध्ये पणाला लागलेली आहे. कारण एकूणच या पाचगावमध्ये चुरस ही निश्चितपणे होणार हे नक्की आहे. ज्या पद्धतीनं काही उमेदवार मैदानात उतरणार आहेत हे सगळे एकापेक्षा एक दिग्गज आहेत. अनेक वर्षे ते या पाचगाव मोरेवाडी या परिसरात त्यांचं वर्चस्व आहे. म्हणजे मोरेवाडीत वास्करांचं वर्चस्व, पाचगावमध्ये संग्राम पाटील यांचं वर्चस्व आहे. याचवेळी भिकाजी गाडगीळ यांचीही ताकद या गावात आहे. विशेष म्हणजे अशोक पाटील यांचे सुपुत्र महेश पाटील यांची ताकद आहे. जे दुसरीकडं शिवसेनेची विराज पाटील यांची देखील ताकद त्यांनी अनेक वर्षे टिकवलेली आहे. म्हणजे 6 उमेदवार सध्या पाचगाव जिल्हा परिषदेसाठी मैदानात उतरणार आहेत. एकापेक्षा एक प्रत्येकाची ताकद आहे. म्हणजे संग्राम पाटील असू दे, सौरभ गाडगीळ असू दे, महेश पाटील यांच्या सौभाग्यवती असू दे किंवा राजू एस माने जे उजळाईवाडीचे आहेत ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. म्हणजे एकूणच वास्करांच्यापासून ते संग्राम पाटलांच्यापर्यंत सगळे ताकदीचे उमेदवार या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळं इच्छुकांची संख्या कमी आहे, पण राजकारण जोरात या मतदारसंघात रंगणार हे नक्की आहे.
पुढच्या 10 कारणामुळं या मतदारसंघातलं राजकारण हे तापणार आहे. या राजकारणामुळं पाचगाव हे कोल्हापूर जिल्ह्यात राजकारणाचं केंद्रबिंदू ठरणार आहे. त्यामुळे विशेषतः म्हणजे पहिलं सगळ्यात महत्त्वाचं महाडिक आणि पाटील यांच्यातला वाद आणि त्या दोघांची प्रतिष्ठा. दुसरं कारण आहे, सध्या सरपंच प्रियांका पाटील आहेत, त्यांचे पती संग्राम पाटील हे मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे गावावर सत्ता सरपंच म्हणून बाळगत असताना दुसरीकडं आता जिल्हा परिषदेतही त्यांना पहिल्यांदाच प्रवेश करायचा आहे, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आमदार अमल महाडिक यांनी या मतदारसंघात विजय मिळवला विधानसभा मतदारसंघात, त्यामुळे पाचगाव या गावावर त्यांचं विशेष लक्ष आहे. त्यामुळे आमदार अमल महाडिक यांची प्रतिष्ठा निश्चितपणे या मतदारसंघात पणाला लागली आहे. दुसरीकडं आमदार सतेज पाटील यांचं या गावावर अनेक वर्षे विशेष लक्ष आहे, त्यामुळं त्यांनीही या मतदारसंघात जिल्हा परिषदेचा आपल्या गटाचा कार्यकर्ता निवडून यावा यासाठी ते प्रयत्न करणार, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा निश्चितपणे आहे. अनेक वर्षे ग्रामपंचायत एकाकडं आणि सदस्यांची संख्या एकीकडे जास्त, सरपंच दुसऱ्या गटाचा, अशी एक काही वर्षे इथं परिस्थिती होती. आता मात्र ग्रामपंचायतमध्ये सत्ता जरी काँग्रेसची असली तरी तुल्यबळानं भाजपचेही सदस्य मोठ्या संख्येने निवडून आले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं या दोघांनाही आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे. भाजपतर्फे अनेक जण इच्छुक आहेत, त्यामुळे इच्छुकामध्ये कोणाला तिकीट मिळणार, कोण थांबणार, त्यामुळे तिकीट मिळवण्याची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे ती वास्कर याशिवाय माने आणि गाडगीळ यांच्यामध्ये. त्यामुळे तिकिटासाठीही या सगळ्यांची चौघांची प्रतिष्ठा निश्चितपणे पणाला लागणार आहे. भिकाजी गाडगीळ यांची अनेक वर्षे या गावात चांगली ताकद आहे, पण 2 निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं सरपंच पदाच्या. त्यामुळे आता मुलाला मैदानात उतरून त्यांनीही त्यांना एक या भागातलं एकूण प्रतिष्ठा सिद्ध करायची आहे. अशोक पाटील यांच्यानंतर महेश पाटील यांना ताकद दाखवायची आहे या गावात, त्यामुळे तेही पत्नीला या मैदानात उतरवणार आहेत. म्हणजे मोरेवाडीत वास्करांची अनेक वर्षे सत्ता आहे. 2 वेळा मनीषा वास्कर निवडून आलेत. अनेक वर्षे उपसरपंच संजय वास्कर होते, त्यामुळे त्यांनाही आता मोरेवाडीच्या पलीकडे आपली ताकद सिद्ध करायची आहे. म्हणजे असे जवळजवळ 10 ही जी कारणं आहेत, या सगळ्या कारणामुळं सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागले. भाजपची ताकद आता त्यांना दाखवायची आहे, भिकाजी गाडगीळ यांना ताकद दाखवायची आहे, संजय वास्कर यांना ताकद मोरेवाडीच्या पलीकडे आपली आहे हे दाखवायचं आहे.
याशिवाय संग्राम पाटील यांनी ग्रामपंचायतमध्ये ताकद दाखवली, आता जिल्हा परिषदेत खातं त्यांना उघडायचं आहे. महेश पाटील यांना आपली ताकद पुढं करायची आहे. या सगळ्यांच्या ताकदीच्या जोरावर महाडिक आणि पाटील गटाला आपले वर्चस्व सिद्ध करायचं आहे. यामुळं या 10 कारणामुळं पाचगाव जिल्हा परिषदेचं राजकारण निश्चितपणे तापणार हे नक्की आहे. गाव मोठं आहे, अनेक वर्षे या गावातलं राजकारण तापलेलं आहे, तापत आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निमित्तानं 100% या गावाचं राजकारण तापणार हे नक्की आहे. आपण दुसऱ्या टप्प्यात पाहूया की या गावात किंवा या मतदारसंघात जे इच्छुक आहेत निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी त्यांची थोडक्यात माहिती घेऊया. या मतदारसंघात काँग्रेसच्या वतीने इच्छुक आहेत ते माजी सरपंच संग्राम पाटील, ज्यांच्या पत्नी प्रियांका पाटील सध्या सरपंच आहेत. अनेक वर्षे सतेज पाटील यांच्या गटाचं ते नेतृत्व या गावात करतात. अनेक चांगली कामं त्यांनी केली आहेत, पाण्याची टाकी असू दे, रस्ते असू दे किंवा अनेक विकास कामे ही त्यांची जमेची बाजू आहेत. त्यामुळं नवीन नवीन योजना राबवण्याच्या माध्यमातून त्यांनी या भागात आपली ताकद अनेक वर्षे सिद्ध केलेली आहे. याच ताकदीच्या जोरावर आता संग्राम पाटील काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुक आहेत ते म्हणजे विराज पाटील, जे करवीर तालुका शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख आहेत. त्यामुळं तेही गेल्या निवडणुकीत आईला अचानक उभं केलं तरी ते केवळ 35 मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करणारे विराज पाटील या निवडणुकीत निश्चितपणे मैदानात उतरणार आहेत, कारण अनेक वर्षे आंदोलन आणि विविध विकास कामांच्या जोरावर हे विराज पाटील यांनी या मतदारसंघात वर्चस्व गाजवलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेचे हे विराज पाटील इच्छुक आहेत. महायुतीच्या वतीने इच्छुकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे उमेदवार आहेत ते म्हणजे संजय वास्कर, जे जवळजवळ 15 वर्षे उपसरपंच होते, 2 वर्षे सरपंच होते. त्यांच्या पत्नी मनीषा वास्कर 2 वेळा जिल्हा परिषद निवडून आले आहेत. भाजपतर्फे ते इच्छुक आहेत. विकास कामे अतिशय चांगली त्यांनी केली आहेत. गाव स्वच्छतेमध्ये अनेकदा पुरस्कार मिळवला आहे. हागणदारीमुक्त गाव त्यांनी पुरस्कार मोरेवाडीचा मिळवला आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात विकास कामं, नवीन नवीन योजना या सगळ्यामुळं संजय वास्कर हे या मैदानात. आणखीन एक सौरभ भिकाजी गाडगीळ, जे उच्च शिक्षित इंजिनियर आहेत, त्यांचे वडील भिकाजी गाडगीळ हे ग्रामपंचायत जवळजवळ 20 वर्षे ते या पाचगाव ग्रामपंचायतमध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी काम अतिशय चांगलं आहे. भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन हे भिकाजी गाडगीळ, पतसंस्था आणि इतर सामाजिक काम जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या माध्यमातून त्यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. त्याच जोरावर आता सौरभ हे मैदानात उतरणार आहेत.
महेश पाटील यांच्या पत्नी याज्ञसेनी महेश पाटील या मैदानात, जे वकील आहेत, उच्च शिक्षित आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास कामं केलेली आहेत. पाचगाववर या गटाचं वर्चस्व आहे. सध्या ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यामुळे ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. राजू उर्फ सुनील माने यांच्या पत्नी अरुणिमा माने या A4E संघटनेच्या वतीनं हे भाजपच्या वतीने इच्छुक आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी 2-3 वेळा आपली ताकद विविध गटाच्या मागं उभं केली, त्यामुळे त्यांनी ताकद दाखवलेली आहे. संपर्क अतिशय चांगला आहे. पंचायत समितीच्या सदस्य अरुणिमा माने होत्या तेव्हा त्यांनी कोट्यावधीची कामं केलेली आहेत. महिला सबलीकरणासाठी त्यांनी काम जे केलं ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं संग्राम पाटील, सौरभ गाडगीळ, विराज पाटील, महेश पाटील यांच्या पत्नी याज्ञसेनी पाटील, अरुणिमा माने आणि संजय वास्कर हे 6 इच्छुक उमेदवार. याशिवाय सुदर्शन पाटील हे काँग्रेसचे इच्छुक आहेत. एकूणच इच्छुकांची संख्या फार नाही, पण निवडणुका जवळ आल्यानंतर आणखी इच्छुक निश्चितपणे या मैदानात उतरतीलच. आता हे जे आत्ता नावं जी 6 घेतली ती इच्छुक आहेत, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपली संपर्क मोहीम सुरू केलेली आहे, काम सुरू केलेलं आहे. या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रत्येकाला आपली ताकद दाखवायची आहे. पाचगावमध्ये ताकद दाखवण्याच्या राजकारणात हे गाव फार राज्य पातळीवर गाजलं. ते का गाजलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कारण वेगवेगळ्या पद्धतीचं दहशत या गावात पूर्वी असायचे, पण आता शांत असलेलं पाचगाव पुन्हा एकदा या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय वादळ उठणार हे नक्की आहे. त्यामुळे आता काय होणार याकडं पूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. सध्या तरी जिल्हा परिषदेच्या या मतदारसंघात महाडिक आणि पाटील या गटात जोरदार ईर्ष्या सुरू आहे, चुरस होणार हे नक्की आहे. त्यामुळे आता नेमकं महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असणार, महायुतीचे उमेदवार कोण असणार, बंडखोरी होणार का, की बंडखोरी टाळण्यासाठी पंचायत समितीची उमेदवारी एखाद्याला दिली जाईल अशी शक्यता आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे ती दोन उमेदवारांची आणि माघार कोण घेणार याची आणि बंडखोरी करणार कोण याची. एकूणच पाचगावचं राजकारण तापणार हे नक्की आहे. आपण त्यांची कारणं पण बघितली, इच्छुक उमेदवारांची ताकद किती आहे हे बघितलं, त्यांची विविध कामांची वैशिष्ट्ये आपण बघितलेली आहेत. त्यामुळं पुढच्या भागात पुढचा मतदारसंघ जिल्हा परिषद घेऊया. आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या जिल्हा परिषदांचा असाच आढावा घ्यायचा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.